सावकार.
दरवाजा लाव, दरवाजा लाव. सावकारचे नियम माहीत नाही का तुला? माझ्याकडं किती येते आणि किती जात्या.
सॉरी बरं का. ते ऐका ना सावकार, मला ना अर्जंटमध्ये काम होतं तुमच्याकडं.
हम्म. माझं का?
हो.
बस खाली बस.
ते मला 10,000 रुपये लागत होते.
हम्म. काय?
10,000 रुपये लागत होते.
10,000 रुपये?
हां. काही पण करू नये सावकार, खरंच ह्या वेळेस नाही म्हणू नका तुम्ही. तुम्ही जर नाही म्हणले ना तर म्हणजे लई नुकसान होईल हो.
हम्म.
म्हणजे काय होईल त्याचं सांगताच येत नाही.
एवढे अर्जंट?
प्लीज. खरंच मला ना ह्या वेळेस पैशाची लई गरज आहे.
दिले जातील, काळजी करू नको.
पण मला थोड्या अर्जंटमध्ये लागतायत.
आता आली जरा बस थोडंसं.
हो.
अर्जंट, एवढे अर्जंट म्हणजे आली आणि लगेच घेणार आणि जाणार, त्याच्यात अर्थ थोडी. सावकारला काही गोष्टी चाळावं लागते की नाही?
अहो मान्य आहे तुमचं, पण ह्यो टाईम चाळायचा नाही ना. नंतर तुम्ही चाळीत बसा, काही करीत बसा, पण मग आता विषय काय माहिती आहे का, माझी बहीण आहे ना लहानी, ती डिलिव्हरीला आहे, तिला दवाखान्यात नेलं आणि तिची डिलिव्हरी करायला 10,000 रुपये कमी येत आहेत.
पैसा द्यायचा. हां हां. हम्म.
ते डॉक्टर आतमध्ये घ्यायना आणि एकदम क्रिटिकल परिस्थिती आहे तिची.
हम्म. म्हणजे तो गेटच्या मध्ये घेईन असं दरवाजाच्या मध्ये याला.
हां. हां.
ती एका मिनिटात घेईल, तू काळजी करू नको. तू पैसे भेटेल तुला पण.
घेईन ना नक्की?
घेईल घेईल, काळजी नको.
हे बघा, असंच लवकर बघा, तुम्ही लवकर द्या ना सावकार.
अरे आली तशी सारखी नुसते पैसेच मारू राहिले, थोडंसं काही दम खाली जा थोडंसं.
अहो माझी बहीण म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे हो. तुम्हाला
सगळ्या बहिणी तुमच्या काळजाच्या तुकड्या करतात.
मला म्हणजे ना जशी लहान होती ना तसं लय जीव लावलाय मी तिला, आणि आज त्याच्यावरच अशी परिस्थिती आली.
अरे
तरी तिला मी म्हणले होते का तो नवरा करू नको, तो तिच्या डिलिव्हरीचे सुद्धा पैसे नाही भरू शकत, मग काय कामाला असा नवरा?
असं. हम्म.
हा.
तेच तर.
काय गरज होती तिला असं ना, हे लव्ह मॅरेज हे ते करीत ना पुरी, तर ह्या अशा फसात्यात. आता आई बाप नाही म्हणून राहिले तिला पैसे द्यायला.
हम्म.
तेव्हा जर नीट वागले असते, तेव्हा जर आई बापाच्या मनाने लग्न केलं असतं तर आज ही परिस्थिती आली नसती ना. काही करून ना आई बापाने पैसे दिले असते ना लगी.
बरोबर.
काय झालं?
झालं काहीच नाही, तेच तुझं चाललंय मी ऐकतोय.
हा ना.
हम्म.
जरा उभी राह ना.
उभी का बरं? अहो माई नाही करायची डिलिव्हरी, तिची डिलिव्हरी आहे.
मी तुला म्हटलं नाही तुझी.
काय झालं? काही साडी बिडी भरेल काय मागून?
नाही रे, नाही, असं नाही म्हणत मी.
चिकुल आता बाहेर लई.
पैसे दिल्यानंतर मला सगळं चेकअप करावं लागतं.
म्हणजे?
चेकअप.
चेकअप? कायचं चेकअप? अहो पण माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही सावकार.
तुला नाही, तुझ्यात प्रॉब्लेम नाही, तुझ्या बहिणीत प्रॉब्लेम आहे.
हा तुम्ही पाहिलं का माझी बहीण?
मग तर तू काय आणि ती काय सारखीच.
म्हणजे तुम्हाला माझ्याकडे पाहून तिची डिलिव्हरीची खबर लागते का?
हा.
मग पहा बाई, पहा बरं होईन का लवकर?
हा
नॉर्मल होईन ना? म्हणजे तिची अंगठी माझ्यासारखीची बरं का.
हा ना.
हा माझ्यापेक्षा थोडीशी लुकडी येईन ती.
हम्म. हा.
हा 2 वर्षाची लहान आहे मला.
बरं ठीक आहे. मी काय म्हणतो तुला,
काय?
हात नाही, हात चुकीचा होता ना.
हां हां
पैसे देतो तुला मी.
हां हात चुकीचा होता.
हम्म? नाही नाही, पैसे देते सोड रे. कुठच्या कुठं काय बोलून राहिली तू? मी पैसे देईन तुला,
द्या ना खरं सावकार, लय उपकार होती ना हो तुमचे खरं.
पण तुला हे आमच्या पैशाचं मोल माहिती आहे का?
तुमच्या पैशाचं मोल हा माहिती आहे ना, तुम्ही जसे पैसे दिलेत ना त्याचे म्हणजे व्याज सगळे घेतात म्हणून.
हम्म? हे तर सगळेच देते आपल्याला,
हा सगळेच देतात, पण तुमच्या एवढे लवकर कोणी देत नाही ना सावकार. तुम्ही खरंच देव माणूस आहे हो.
पण जर टायमावर जर नाही पैसे आले मग?
सावकार तुम्ही म्हणशाल ना ते करल मी, टायमावर नाही पैसे आले तर.
नक्की?
नक्की, हा माझा शब्द आहे.
हम्म?
लागलंच तर तुम्ही लिहून घ्या एखाद्या टॅम्पावर की मी जर तुमचे पैसे ज्या वेळेला सांगितलं ना आणून देईन त्याच वेळेला आणून देईन हो.
हम्म.
हां तुम्हाला जे पाहिजे ना ते देते मी, पण तुम्ही मला पैसे द्या काही करून.
बघ मग.
खरंच तुम्हाला जे लागेल ते देईन, तुम्हाला कसं जे पाहिजे तसं तुम्ही जे म्हणशाल ते करायला तयार आहे मी, पण आता माझ्या पैशाचे ना खरंच तुम्ही ॲडजस्टमेंट करा.
थोडीशी पुढं होय ना, थोडीशी अशी इथे पुढे. हं, बस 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 बस.
काय काय झालं?
नाही झालं काही नाही, काही
काय झालं?
दिले पैसे दिले आता.
हं मागून पाहिलं आणि दिले म्हणजे?
हं?
हा बरोबर, तुम्हाला माझ्या बहिणीची डिलिव्हरीचं काही कळालं काय?
तिचं सोड, तुझं पाय.
माझं माझं काय पाहू मी, माझं रोजच पाहते.
हं. हं? पैशाचं काम पाय असं.
<laughs> पैशाचं ना, हा खरंच ना सावकार, अहो तुमच्या घरी ते मी, पण मला द्या ना पाय.
हा नक्की.
हा खरंच मला लय गरज आहे सावकार.
बरे बघ, आता तू सावकारची गरज मिटव, सावकार तुझी गरज मिटवेल.
म्हणजे म्हणजे
हं? घे समजून.
हं?
ये वय नाही ना सावकार, असं कसं बोलताय तुम्ही?
का बरं?
नाही, असं नाही जमणार बाई.
नाही.
नाही, पण खरंच मला पैशाची लय गरज आहे. द्या तुम्ही, तुम्ही जी वेळ सांगशाल ना त्या वेळेला आणून देईन हो. फक्त आजच्या दिवसाचे, फक्त आता रात्र आहे ना एवढी पार करा तुम्ही, उद्या दिवसाला मी आणून देते की लगेच.
हं. पैसे?
हां.
मग डॉक्टरला सांग ना, आजच्या रात्रीला थांबून घे, उद्या दिवसा पैसे आणून देते.
नाही ना, तो मड्या थांबा ना म्हणून तर.
मग तो माड्या थांबा ना, एक दिवसासाठी तो थांबा ना, मग मी कसं काय थांबल?
सावकार, हा बा, माझ्याकडे ना आता तुम्ही सोडून दुसरा काहीच ऑप्शन नाही बरं का.
हं? हं.
प्लीज.
बघ, विचार कर.
एवढे जर तुम्ही खरंच मला मदत जर केली ना तर तुमचे उपकार मी आयुष्यभर नाही विसरणार.
हं. अरे उपकार, आम्ही उपकार नाही करते. आम्ही उपकार कधीच करते नाही, आलं का लक्षात? आम्ही वेगळं करतो.
सावकार अहो नाही हो, मी त्यातली बाया नाही हो.
माहिती हो, कुणीच त्यातलं नसतं. ज्याला गरज असती, ज्याला सगळं कळत असतं ना, तेच आमच्याकडे येतात. हं?
सावकार अहो, असं मजबुरी असल्यावर तुम्ही असं करायला, तुम्ही जर असं केलं तर बाकीच्यांचं कसं होईल?
तर ते बाकीचं काही असू दे, बाकीचं नाही माहिती मला काही. मी तुला 10,000 रुपये देतो. हं? पण मग आमचं काम झालं का आम्ही तुम्हाला देतो.
द्या ना.
आम्हाला व्याज पण नाही दिलं तरी चालेल.
सावकार, मी कसं करू तुमचं काम?
कसं करू म्हणजे?
अहो तुमचं वय काय, माझं वय काय?
अरे वय काय करते, माझ्या वयावर नको जाऊ ना, मनावर जाय ना माझ्या.
आहे का तुम्हाला?
माणसाला प्रेम करायला वय नाही लागत.
आहे का तुम्हाला मन?
काय आहे ना.
मग तुम्ही माझ्या मनाच्या भावना कोण समजा ना?
काय तुझ्या भावना बघती.
असं पापी माणूस मी आयुष्यात कधी पाहिला नाही.
चल.
पण सावकार, फक्त एवढ्यांदा येते या, आणि जर बाहेर जर कोणाला माहिती पडलं ना,
हं. सावकार एकदाच चव घेत असतो, 10 वेळेस सावकारला नाही लागत काही.
इथून जर बाहेर माहिती झालं सावकार, तर माझ्या काय इज्जतीचा अख्खा भाजीपाला होईल की.
सावकारचं घर चार भिंतीच्या आडुशाला आहे. बाईचा आवाजसुद्धा बाहेर निघत नसतो.
सावकार अहो, मी अशी कारनामे कधी केली नाही ते.
कधी केलं नाही तर आज कर ना मग. आज तुलाही गरज आहे, मलाही गरज आहे.
मला लय भीती वाटते हे असं काही काय मग मी असं कधी काही केलंच नाही ना.
कसली? हे करायची भीती वाटते? हं? हां, मग आज करून बघ.
काय?
हे असं आधी म्हणे करीलच नाही ना, तर आज शिकून देतो. हं.
पण सावकार द्या ना मला आधी 10,000 तर द्या तुम्ही.
10,000 देतो मी, फक्त मधीचा.
तुम्ही हातात तर ठेवा पहिले.
मिळेल ना पैसे. पैसे कुठं जाणार नाही. सावकार तुला जाताना पैसे देणार म्हणजे देणार.
काय करू, नशिबाला भोग आले.
शब्द, सावकारचा शब्द असतो हा.
होय चला.
हा चालेल बा माणसाला.
ये बाहेर ये. मस्त आहे, एक नंबर हा?
सावकार, आता तरी द्या ना पैसे.
हम्म. लगेच.
आई गं.
आता तू जाय, आता तुझं काम झालेलं आहे.
लय अवघड आहे सावकार तुमचं.
<laughs> काय?
हं, काम देण्या घेण्याचं.
3, 4, 7.
लवकर द्या थोडं, दवाखाना बंद नको व्हायला.
हे 10,000, हे 500 रुपये तुला वरतून आपल्याकडून. हं?
वरचे नको, हे राहून दे तुम्हाला.
असू दे, मला माझ्याकडे भरपूर आहे. जा जा, तुझ्या बहिणीचं लवकर जा.
देवा, वाचव रे माझ्या बहिणीला. असं पापी सावकार कधीच नसावं.
बाप, मस्त कडक, मनसोक्त वाटलं, एक नंबर. जवान बकरी आली होती, एक नंबर अशी बेस्ट वाटला, एकदम सुपर. आईला काय आवडीत होती साली. I, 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 I. अशी.